गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण आता बघणार आहोत जो परीक्षा तुमची पुढच्या महिन्यामध्ये होऊ घातलेली आहे TCS company मार्फत, ज्याचा टाइम टेबल आलेला आहे 16 जुलैपासून नवी मुंबईमध्ये ज्या विविध पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झाली होती, यामध्ये ANM असेल, GNM, staff nurse आहे, फार्मसी ऑफिसर, या सर्व पदाकरिता जो कॉमन सब्जेक्ट आहे मराठी, या मराठी विषयामधील सर्वात महत्त्वाचे जे टॉपिक आहेत परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, त्या व्यतिरिक्त टॉपिक व्यतिरिक्त तुम्हाला 1 ते 2 प्रश्न जे आहेत ते कोणत्या याच्यावरती विचारले जाणार आहेत ते पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला शेवटचे जे 20-25 दिवस राहिलेले आहेत त्यामध्ये नक्कीच मराठी विषयाकरिता नेमकं काय करायचं आहे, तुमचे जर आउट ऑफ मार्क येत असतील, आता सध्या 10 पे 10 20 मार्क आहे, 10 प्रश्न आहेत, 20 मार्क पैकी तुम्हाला जर 15-16 येत असेल तुमच्या आउट ऑफ मार्क पण येण्याची दाट शक्यता नाकारता येणार नाही. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत बघायचं आहे. आणि आता सर्वात महत्वाचं आहे, तुमचा आता अभ्यास बऱ्यापैकी झाला असेल 70-80%, तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात महत्वाचं रिव्हिजन होणे गरजेचं आहे. तुम्ही जर चिंतन मनन केलं नाही किंवा रिवाइज जर केलं नाही तर तुमचा अभ्यास केलेला उपयुक्त पडणार नाही, म्हणजे जेणेकरून तुमचं कन्फ्युजन परीक्षेच्या दृष्टीने परीक्षेमध्ये जो ऑप्शन आपण ज्यावेळेस टॅकल करतो त्यावेळेस 50% आपण स्किप करतो आणि 50% मध्ये काय होते, गोंधळ होते, 1 करू का 3 करू. या हे न होण्याकरिता आपल्याला डायरेक्टली उत्तरापर्यंत पोहोचण्याकरिता फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सर्व विषयासहित म्हणजे तांत्रिक विषयासहित ही बॅच असणार आहे, स्टार्ट झालेली आहे. यामध्ये ANM, GNM, staff nurse आहे, MPW, pharmacy officer करिता पण सर्व लेक्चर स्टार्ट झालेली. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असेल, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून देण्यात येणार आहेत. आणि या बॅचची फी अगदी कमी राहणार आहे. तुम्हाला इन्क्वायरी करण्याकरिता किंवा ऍडमिशन घेण्याकरिता 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. बाकी डिटेल तुम्हाला कॉल किंवा व्हॉट्सअपला दिली जाईल. ठीक आहे, आपला जास्त वेळ न घेता पुढचं जे आपण सांगणार आहोत आणि सर्वात महत्वाचं तुमच्या करिता MPW असेल, GNM, ANM करिता 7000 प्रश्न आपण टॉपिक वाईज आणि मिक्स क्वेश्चन पण काढलेले आहेत, प्रिंटेड नोट्स आहेत अवेलेबल, तुम्हाला घरपोच दिल्या जाणार आहेत. बघा, नवी मुंबई परीक्षा 2025 विषयी आपण बोलतोय, जे पुढच्या महिन्यात होणार आहे. त्यामधील जो सर्वात कॉमन विषय महत्वाचा आणि कॉमन आहे मराठी. यामध्ये तुम्हाला एकूण प्रश्नांची संख्या आहे 10 आणि मार्क आहेत 20. आपल्याला एक एक मार्क अंतिम गुणवत्ता यादीच्या दृष्टीने महत्वाचा आहे, कारण तुमचा पॉइंट मध्ये पण निकाल लागतात. तर एकूण तुमचा पेपर आहे 100 प्रश्न आहे, 200 गुण, तर 200 गुणापैकी तुम्हाला किमान किती मिळवणे गरजेचं आहे? 170 मार्क. जास्तीत जास्त कमाल किती, तुम्ही 200 पैकी 200 ही मिळवू शकता. परंतु आताच्या परीक्षेच्या निकालानुसार आपल्याला ही बाब लक्षात आलेली आहे की 200 पैकी निगेटिव्ह मार्किंग असताना सुद्धा 160 170 कट ऑफ लागतायत. आपल्या नवी मुंबई परीक्षेकरिता अजून तरी निगेटिव्ह मार्किंग आलेली नाही. परत एकदा सांगतो, अजून तरी निगेटिव्ह मार्किंग आलेली नाहीये. ओके, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमची जी परीक्षा आहे 16 जुलै पासून ते 20 जुलै पर्यंत वेगवेगळ्या शिफ्टमध्ये वेगवेगळ्या पदाची एक्झाम होणार आहे. तर यामध्ये आपल्याला महत्वाचं आहे की मी टॉपिक तर देणार आहे. सर्वात आतापर्यंत जे पेपर झालेले आहेत PYQ तुमच्यापर्यंत आलेले आहेत किंवा आपल्या अकॅडमीमध्ये उपलब्ध आहेत वेगवेगळ्या परीक्षेचे. मराठी हा विषय सर्व क्लास 1 पासून क्लास 4 पर्यंत कॉमन आहे, सिलेबस पण सेम आहे, ऑब्जेक्टिव्ह स्वरूपामध्ये सर्व परीक्षा घेतल्या जातात. त्यामुळे तुम्ही जर वरच्या परीक्षेचं जर PYQ जर चेक केले, अनालिसिस केलं आणि सॉल्व्ह केले, टॉपिक वाईज MCQ असतील तर तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. तर आपण आता जास्त वेळ न घेता जे इम्पॉर्टंट टॉपिक लिस्ट आहे मराठीमध्ये काय करायचं आहे, म्हणजे एक टॉपिक दुसऱ्या टॉपिक वरती डिपेंडंट असतो. तुम्ही जर वर्णमाला चांगल्या प्रकारे जर केली तर संधी समजणार आहे, संधीचे प्रकार, उपप्रकार आहेत, त्याचा मी ट्रिक्स दिलेले आहेत. बॅच मध्ये शिकवताना गुणादेश स्वरसंधी कशी ओळखायचे, वृद्धादेश स्वरसंधी कशी ओळखायचे, येनादेश स्वरसंधी कशी ओळखायची आहे, याच्या ट्रिक्स तुम्हाला पाठ करून जमणार नाही, विसरणार आहात. परत वर्णाचे प्रकार आहेत, स्वराचे प्रकार आहेत. मूर्धन्य वर्ण म्हणजे काय, तालव्य वर्ण कसं लक्षात ठेवायचं आहे, ताईचे एस असेल, मूर्धन्य म्हणजे मटणाचा रसाळ असेल, हे लक्षात ठेवायचं आहे. ओष्ठ्य वर्ण कसे लक्षात ठेवायचे, उष्टा उपमा, हे तुम्हाला ट्रिक्स दिलेल्या आहेत क्लासमध्ये. तर या नोट्स पण उपयुक्त असणार आहेत आणि हे खूप सारा आहे. मराठीमध्ये 10 जरी प्रश्न असतील परंतु जो सिलेबस आहे व्हास्ट आहे, तुम्हाला नुसतं वाचून लक्षात राहणार नाही, ट्रिक्स लक्षात ठेवावं लागणार आहे, रिव्हिजन होणे गरजेचं आहे. त्यानंतर संधी सांगितलेले शब्दाच्या जाती 8 आहेत, ते केल्यानंतर तुम्हाला क्रिया बाकी जे टॉपिक आहेत, क्रियापद जर चांगला असेल, क्रियापदाचे प्रकार जर तुम्ही चांगल्या प्रकारे केले, 5-6 शक्य क्रियापद कशाला म्हणायचं आहे, कर्म क्रियापद, सकर्म क्रियापद कशाला म्हणायचं आहे, प्रयोजक क्रियापद कशाला म्हणायचं आहे, त्यानंतर तुम्हाला प्रयोग हा टॉपिक अगदी चांगल्या प्रकारे समजून येणार आहे. त्यानंतर समास आहे, शब्दसिद्धी, शब्दशक्ती आणि आता कल्याण डोंबिवलीची जाहिरात आलेली आहे, त्यामध्ये त्यांनी सिलेबस मेन्शन केलेला आहे. विशेषतः मराठीमध्ये त्यांनी वाक्य पृथक्करण जे 4 पॉईंट दिलेले आहे, 5व्या पॉईंट मध्ये वाक्य पृथक्करण आणि वाक्य पृथक्करणाचे प्रकार असंच त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे. त्यामुळे आपल्याला नवी मुंबईकरिता वाक्य पृथक्करण करायचं आहे. अवघड टॉपिक आहे, मी खूप छान प्रकारे शिकवलेले, परत मी डेमो क्लास पण कल्याण डोंबिवलीकरिता घेणार आहे आज किंवा उद्या तुम्हाला ती पब्लिक असणार युट्यूबला पाहू शकता. त्यानंतर शब्दशक्ती, शब्दसिद्धी आणि अलंकार हे जे 3 टॉपिक आहेत, बरेच विद्यार्थी स्किप करतायत, अवघड म्हणतायत, खूप प्रकार आहेत त्याचे कसे लक्षात ठेवायचे आहे. काही भिवू नका, टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जर हे लेक्चर जर केले तुम्ही फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच मध्ये तर अगदी आउट ऑफ मार्क तुम्हाला मिळून जातात. आता बरेच विद्यार्थ्यांचं काय असतं की मी टॉपिक केलेले आहेत म्हणजे मराठी व्याकरणाचा पूर्ण अभ्यास माझा झालेला आहे. नाही मित्रांनो, पुढे आपल्याला शब्दसंग्रह पण करायचे आहे. समानार्थी विरुद्धार्थी शब्द असतील, अलंकारिक शब्द असतील, मनी वाक्प्रचार आहेत, हे पण करा. 2 ते 3 मार्काकरिता यावरती पण तुम्हाला प्रश्न विचारले जातात. आणि सर्वात हे एकदा स्क्रीनशॉट काढू शकता आपण, काढायचा असेल तर मी साईडला सरकतो, काढला का? ठीक आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा सरळ सेवेच्या दृष्टीने परीक्षेमध्ये जे प्रश्न मराठी व्याकरणच्या टॉपिकमध्ये विचारले जातात, जे विद्यार्थ्यांना नवीन आहेत काही किंवा जुने आहेत तरी पण ते दुर्लक्ष करतात, ते आहेत लेखक, त्यांची प्रसिद्ध पुस्तके असतील, कादंबऱ्या असतील किंवा त्यांची साहित्य संपदा. हे टॉपिक करणे गरजेचं आहे, हे आपण घेत असतो क्लासमध्ये. आणि सर्वात महत्वाचं आहे सरळ सेवेच्या दृष्टीने लेखक, त्यांची टोपण नावे. ओके, हे करा, तुमचे 2-3 मार्क अजिबात जाणार नाही. आणि ज्यांना फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये यायचं आहे त्यांना हे करावंच लागणार आहे. ओके, याचा पण तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे MPW, sanitary inspector, ANM, GNM याच्या टॉपिक वाईज 7000 प्रश्नांचा संच, अतिसंभाव्य तांत्रिक MCQ topic wise आणि मिक्स पण असणार आहेत. तर हे आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यामध्ये संसर्ग नियंत्रण, आरोग्य शिक्षण, कचरा व्यवस्थापन, पर्यावरणीय स्वच्छता, पोषण आहारशास्त्र, आरोग्य प्रशासन, सर्व 10च्या 10 टॉपिकच्या आपण 7000 MCQ तुमच्या करिता सॉल्व्ह करण्याकरिता, प्रॅक्टिस होण्याकरिता अवेलेबल केलेले आहे. TCS पॅटर्ननुसार मागील प्रश्नांचा पण यामध्ये समावेश आहे. 100% यशाची तुम्हाला हमी देणारी ही नोट्स असणार आहे. तर हे प्रश्न पण संच तुम्हाला घरपोच मिळवण्याकरिता अकॅडमीला संपर्क करायचा आहे. 8010457760 या नंबरवरती कॉल करायचा आहे. ओके, अधिकची माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. ऑल the best सर्वांना. छान प्रकारे अभ्यास करा, रिवाइज करा, फास्टट्रॅक रिव्हिजन बॅचचा लाभ घ्या. Okay, thank you.